पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय काल संध्याकाळनंतर हे नाव सातत्यानं आपण ऐकतोय, आपण बघतोय टीव्हीवरती जे सुरू आहे. आणि जी घटना 29 तारखेला घडली होती त्यामध्ये एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाला आणि ती जी फॅमिली होती, पाटे फॅमिली किंवा भिसे फॅमिली, त्यांनी आरोप असे केले होते की दीनानाथ मंगेशकर प्रशासनाकडून टाळाटाळ करण्यात आली, उपचार वेळेवर नाही मिळाले म्हणून आमच्या खरं तर मुलीचा मृत्यू झाला. गर्भवती महिला होती, त्या बिचाऱ्या महिलेने दोन लहानग्या चिमुकलींना जन्म दिला आणि त्यानंतर हे जग आपल्या मुलगा, आपली मुलगी, आपला नवरा, आपल्या मुली सोडून ती गेली. पण बेसिक जो फॅमिलीनं आरोप केला होता की मुळात मंगेशकर रुग्णालयानं जर वेळेवर ट्रीटमेंट दिली असती तर आमची मुलगी वाचू शकली असती. आपल्यासोबत ताई आहे जिचं नाव प्रियंका आहे आणि सुशांत ज्यांच्या पत्नीचं निधन झाले त्याची ती सख्खी बहीण आहे आणि या सगळ्या कुटुंबाच्या अवघड या सगळ्या वेळेमध्ये ती कालपासनं ठाम आहे. 29 तारखेपासून वहिनीसोबत ती होती आणि या सगळ्या अडचणीच्या प्रसंगात भावाच्या पाठीमागं खंबीर पाठीराखीण म्हणून आहे. ताई, जे झालंय ते भयंकर आहे, जे झालंय कुटुंबावर दुःखाचा डोंगर आहे, पण या सगळ्या परिस्थितीत देखील तू एक ठाम आपल्या भावाच्या पाठीमागं उभी आहेस. काय भावना आहेत ग ताई? कारण दोन चिमुकल्यांना तू आज पण भेटून आलीस, जे तुझ्या भावाची मुलं आहेत, ज्या 5-6 दिवसांचं ज्यांचं वय आहे, काय भावना आहेत ताई? पहिल्या कुणाची चूक वाटते ताई या सगळ्यामध्ये? हॉस्पिटल चुकलं का?
हॉस्पिटलच चुकलं या सगळ्यामध्ये.
बरं
हॉस्पिटलमुळेच माझी वहिनी आज आमच्यासोबत नाही आहे.
बरं ताई, काय झालं होतं ग? आता बऱ्याचशा बाजू समोर होत आहेत, हॉस्पिटल काहीतरी वेगळं सांगते किंवा बऱ्याचशा गोष्टी, पण तू त्या दिवशी तिथं होतीस ताई वहिनीसोबत अगदी पहिल्या महिन्यापासून. तू काल पण बोलताना म्हणालीस की सुरुवातीपासून मी काय झालं होतं त्या दिवशी नेमकं?
पोट दुखत होतं सकाळी, ब्लिडिंग होत होतं, म्हणून आम्ही डॉक्टर घैसास यांना फोन केला. ते बोलले की तुम्ही घेऊन या हॉस्पिटलला. 9 वाजता, 8:45, 9 वाजता आम्ही हॉस्पिटलला पोहोचलो. इमर्जन्सी डिपार्टमेंटला गेलो, घैसास यांना इन्फॉर्म केलं की पेशंट आला आहे. तिकडनं आम्ही तिसऱ्या मजल्यावरती तिकडे गेलो. त्यांनी चेक गाऊन घालायला दिलं हॉस्पिटलचा, फिटल हार्ट चेक केलं आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला आत्ता तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की आपल्याला आत्ता हे करायला लागू शकतं, सीझर वगैरे करायला लागू शकतं, म्हणून पाणी पिऊ नका आणि काही खाऊ नका.
बरं ताई, हे तू 29 तारखेचं सांगते, 28 तारखेचं, माफ कर, 28 तारखेचं.
सीझरच्या आधीची 28 तारखेचा, हां, प्रिव्हियसली ट्रीटमेंट असते, मग प्रिव्हियसली प्रिपरेशन असे सर्जरीच्या आधी ट्रीटमेंट, सर्जरीच्या आधीची शेविंग वगैरे सगळं झालं.
हां बरं
तिथून डॉक्टर घैसास आले, त्यांच्या OPDमध्ये गेलो आम्ही, त्यांना भेटलो, मी, भाऊ आणि वहिनी. पेशंटला चेक केलं, ते बोलले की जर पेशंटची कंडिशन क्रिटिकल आहे, पेशंटच्या पोटात दुखत आहे आणि पेशंटला ब्लिडिंग वगैरे होते, तर आपल्याला इमिजिएट सीझर करायला लागेल, त्यासाठी तुम्हाला 20 लाख रुपये खर्च होईल, बेबी प्रीमॅच्युअर आहे तर तुम्हाला 10 लाख रुपये एका बेबीचे, 10 लाख रुपये दुसऱ्या बेबीचे असं खर्च होईल. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, त्यांनी सांगितलं ठीक आहे 10 लाख रुपये डिपॉझिट करा मग. आणि ते सगळं पेशंटसमोरच सांगितलं.
बरं,
ते सगळं ऐकून अजून पेशंटचा BP वाढला. एवढं पण बोलले की जर तुमची ऐपत नसेल, हे नसेल तर तुम्ही ससून सगळ्याच, हां, ते सगळ्यासमोर होता.
म्हणजे ईश्वरी वहिनी समोर होती सगळं थांब सांगत असताना. बरं बरं
आणि ते बोलले की तुमची जर ऐपत नसेल तर तुम्ही ससून रुग्णालयामध्ये घेऊन जा, तिथं पण बाळाचे उपचार चांगल्या प्रकारे होतात असं त्यांनी सांगितलं आणि तिथून ते निघून गेले.
बरं.
त्यानंतर वहिनी रडत रडत आली. तुम्हाला सगळ्या CCTV फुटेजमध्ये त्या सगळ्या गोष्टी दिसतील. आणि आम्ही आलो, तिथे थांबलो. आम्ही पैशाची व्यवस्था करत एका तासामध्ये आम्ही पैशाची व्यवस्था करत होतो. 3 लाख रुपये पैशाची व्यवस्था केली. बोलू?
हां, बोलतायत.
3 लाख रुपये पैशाची व्यवस्था केली. बिलिंग डिपार्टमेंटला गेलो 3 लाख रुपये घेऊन. तेव्हा त्यांनी सांगितलं की जोपर्यंत आम्हाला डॉक्टर घैसास यांनी सांगितलं आहे, जोपर्यंत डिपॉझिट सगळं येत नाही, जेवढं दिलं तेवढं येत नाही, तोपर्यंत पेशंटचं ॲडमिशन करायचं नाही. तुम्ही डॉक्टर केळकरांना भेटा किंवा तुम्ही कुठल्या मुख्यमंत्री निधीतनं तुम्ही किती आणणार.
हे सगळं ज्या डॉक्टरांनी सांगितलं त्या डॉक्टराचं नाव सांगशील ताई ज्यांनी?
डॉक्टर सुश्रुत घैसास.
बरं, त्यांच्याकडे वहिनीची ट्रीटमेंट होते आणि त्यांनी सांगितलं की 10 लाख रुपये भरा, 20 लाख रुपये खर्च येईल.
हां, 20 लाख रुपये खर्च आहे, 10 लाख रुपये भरा
बर बर, असं त्यांनी सांगितलं. मग नंतर हां.
असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर वरती आला, त्यांनी घेतले नाहीत. बिलिंगवाले बोलले की आम्हाला डॉक्टरांचा मेसेज आले की जोपर्यंत डिपॉझिट घेत नाही तोपर्यंत करायचं नाही. तिथे गेल्यानंतर तिथल्या ज्युनियर डॉक्टरांना पण सांगितलं, ते बोलले की आम्हाला क्लिअरली सरांचं सांगणं आहे की जोपर्यंत डिपॉझिट घेत नाही तोपर्यंत आम्ही कुठले पेपर वगैरे करू शकत नाही.
बर.
ब्लिडिंग होत होतं म्हणून आम्ही तिथल्या डॉक्टरांना सांगितलं, त्यांनी घैसासांना फोन केला. त्यांनी सांगितलं की जे प्रिव्हियसला हॉस्पिटलची मेडिसिन होते, जे चालू होतं तिथली ट्रीटमेंट, तिथल्या तुम्ही तिथली तुम्ही टॅबलेट घ्या. मग तिथली टॅबलेट आम्ही स्वतः घेतली, त्यांना दाखवली ती ब्लॉकेट म्हणून ब्लिडिंग थांबण्याची टॅबलेट तेव्हा त्यांच्यासमोरच घेतली. ते झाल्यानंतर पेशंटला दुसऱ्या रूममध्ये OPD असते ना तिकडे शिफ्ट केलं, असेसमेंट रूममधनं, कारण की तिथे इमर्जन्सीला बेड लागेल म्हणून. म्हणजे त्यांना आमची इमर्जन्सी एवढी वाटली नाही का?
बर.
त्यानंतर 2 तास कोणीच पेशंटला बघायला आलं नाही. पेशंटचा BP अजून हायपर झाला की माझा नवरा 20 लाख रुपये लगेच कुठून आणणार ना?
कुठून आणणार, बरोबर.
सामान्य माणूस आपण नाही आणू शकत. 10 लाख रुपये तर कोण खिशात घेऊन फिरत नाही ना. आमच्यासाठी 3 लाख रुपये आम्ही त्या दिवशी जमा केले, ती पण आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती.
पण
आणि आम्ही त्या दिवशी म्हणतच नव्हतो की आम्ही पैसे देणार नाही, आम्ही करतो, पण ॲटलिस्ट प्रायमरी ट्रीटमेंट चालू करा.
सुरू करा. बर
आणि पेशंटचं पोट पण दुखायला लागलेलं खूप त्याच्यामध्ये. आम्ही तिथल्या ज्युनियर डॉक्टरांना सांगितलं, त्यांनी वाटतं घैसासांना फोन केला, त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडची जर एखादी पेनकिलर वगैरे असेल तर ती घ्या. मग आम्हीच आमच्याकडची एक पॅरासिटामॉल घेतली आणि त्यांना दिली.
बर. ताई, हे सगळं तू कालपासनं हे आम्हाला सांगायचा प्रयत्न करतेस, पण हॉस्पिटल प्रशासनाचं म्हणणं असं आहे की जी कुटुंब जे सांगते, खरं तर भिसे कुटुंब किंवा पाटे कुटुंब, ते माहिती अर्धवट आहे आणि चुकीची माहिती आहे. ते म्हणतायत की असं काही झालं नाही आहे, पैशाची मागणी आम्ही थेट नव्हती केली किंवा अगोदरची मेडिकल हिस्ट्री ते आता दाखवत आहेत वहिनींची.
आमचा मुद्दा ना आधीची मेडिकल हिस्ट्री नाहीच, आमचा मुद्दा ते 3 तास आमचे वाचले असते, आमची वहिनी आता आमच्यात असली असती, त्या 3 तासामध्ये जर ती ट्रीटमेंट भेटली असती, जरी क्रिटिकल कंडिशन होती, त्या एका छताखाली कॅथलॅब, NICU सगळं अवेलेबल होतं. आमची धडपड त्यासाठी चालू होती की जर काही कॉम्प्लिकेशन लागले तर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, तिथं सगळ्या गोष्टी झाल्या असतात. आणि तुम्ही आधीची प्रिव्हियसली ट्रीटमेंट काढून तुम्ही दिशाभूल करू नका. आमचं त्या दिवशीच आहे आणि तुम्हाला एवढं वाटतंय ना त्या दिवसाची सगळी CCTV footage आणा. आणि तुम्ही काय म्हणता तुम्ही ERला गेला नाही, सगळी आम्हाला ERची CCTV footage दाखवा.
हां, मी त्याच मुद्द्यावरती येणार. ते म्हणतायत की डॉक्टरांच्या समोर तुम्ही गेलाच नाहीत असं देखील आरोप केलाय.
म्हणजे हॉस्पिटल प्रशासन सांगते की वरच्या म्हणजे रूममध्ये तुम्ही आलाच नव्हतात डॉक्टर.
CCTV दाखवा ना आम्हाला, सगळे सगळे CCTV दाखवा.
बर,
आम्ही तिथं ती पावती पण भरलेली आहे याची.
कुठली पावती म्हणतोय ताई?
बघा,
हां, ही कुठली पावती आहे ते?
ही जेव्हा एका महिन्याआधी गेलेले वहिनी आणि माझा भाऊ गेलेले तेव्हा त्यांना माहिती होतं, ठीक आहे.
बर.
आणि प्रिव्हियसली ट्रीटमेंट आम्ही दुसरीकडे घेत होतो, ठीक आहे.
बर.
आणि कुठला पण सामान्य माणूस 7व्या महिन्यामध्येच नाव नोंदणी करायला जातो, तसं आम्ही दीनानाथ आम्हाला जवळ म्हणून आम्ही नाव नोंदणी करायला गेलो तेव्हा त्यांनी काही एवढे कॉम्प्लिकेशन तेव्हा त्यांनी काही सांगितलं नाही.
हां,
त्यांनी काय सांगितलं की फॉलोअपला 2-4ला या, इथे 2-4 तारीख, हां 2 एप्रिलला या फॉलोअपसाठी, आणि जर मध्ये काही वाटलं तर तुम्ही डायरेक्ट येऊ शकता हॉस्पिटलला, हे प्रिस्क्रिप्शन घेऊन येऊ शकता, ठीक आहे.
2 एप्रिल. हां हां.
जायच्या आधी आम्ही 7:30 वाजता त्यांना फोन केला, 7:30-8 वाजता फोन केलेला. एवढं वाटायचं सगळे कॉल रेकॉर्डिंग वगैरे माझ्या भावाचे सगळे त्या दिवसाचे सगळे चेक करा. गेल्यानंतर मग आम्ही ॲडमिट झालो, ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही जर गेलो नाही तर आम्ही ही कशी 300 रुपयाची पावती फाडली त्या 10:30 वाजता.
हां, ही जी पावती आहे ना, हॉस्पिटल प्रशासन जे सांगते ना की डॉक्टरांच्या केबिनमध्ये ट्रीटमेंटसाठी आले नाही, पण ही पावती आहे दीनानाथ मंगेशकरची. ही 300 रुपयाची काउंटरला पावती मिळते आणि यानंतर तुम्ही एंट्री करू शकता जिथं तुमच्या डॉक्टरांची ट्रीटमेंट आहे. ताई, हा सगळा भोंगळ कारभार होता हॉस्पिटलचा म्हणून वहिनी गेली तुझ्यातली असं तुम्ही?
त्यांच्या निग्लिजन्समुळे माझी वहिनी गेलेली आहे. आज माझी वहिनी असली असती जर त्यांनी त्या 3 तास आधीच ट्रीटमेंट चालू केली असती.
बर,
आणि म्हणतात डॉक्टर केळकर म्हणतात मी ऑपरेशनमध्ये होतो, त्यांचा आणि ह्या केसचा काही संबंध नव्हता. म्हणजे ते गायनेकोलॉजिस्ट नाही आहेत ना, डॉक्टर घैसास आहेत ना.
बरोबर आहे. हां,
म्हणजे तुमची सर्जरी होसपर्यंत आमचा पेशंट तिथं तळमळत राहणार आहे का?
बर.
तुम्ही काहीच करत नाही. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय डॉक्टर घैसास यांनाच भेटलो नाही, तुम्ही सगळी त्या इथली CCTV footage काढा आणि आम्हाला दाखवा, मग त्याच्यामध्ये समजेल डॉक्टर
सुशांत ना आमच्याशी बोलताना म्हणत होता की माझे कॉल रेकॉर्ड चेक करा, घैसासांनी काय काय बोलले की तू कुठल्या मंत्र्याचा पी असशील तरी तुला पैसे भरावे लागतील.
मला त्रास देऊ नका, नाहीतर मी ही केस सोडून टाकेल. कुठल्या कोण आहे तुम्ही, कुठल्या वरिष्ठांकडनं कॉल येतात ते, नाहीतर मी ही केस सोडून टाकेल. जर क्रिटिकल कंडिशन तुम्ही म्हणताय, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत, ब्लिडिंग वगैरे होते, तुम्ही म्हणताय बेबीला NICU मध्ये ठेवायला लावेल आणि तुम्ही ऑन the spot तुम्ही कसं केस सोडायचं म्हणताय ना.
बर ताई,
आणि डॉक्टर ते घैसास आहेत, त्यांच्यामुळेच आज जे काही झालंय ते त्याला जबाबदार आहेत. त्यांनी जर ट्रीटमेंट वेळेत केली असती तर आज आमच्यावर ही वेळ आलीच नसती.
बर,
त्यामुळे ह्या सगळे जे काही झालं त्याला फक्त कारणीभूत डॉक्टर घैसास आहेत.
ओके. खरं तर आता या सगळ्या गोष्टी घडताना आंदोलनं होत आहेत दिवसभर, सरकारकडून समित्या स्थापन होत आहेत, हॉस्पिटलला प्रश्न विचारले जात आहेत. नातेवाईक म्हणून काय मागणी करायला? आता हे सगळं ताई सांगते की हॉस्पिटलनं जर वेळेत सगळं केलं असतं तर वहिनी असली असती आज आमच्यात.
तुम्हाला मी दाखवू शकतो की जी 10 लाख रुपये भरा, डिपॉझिट भरा ही रिसीट आहे, ती 14 तारखेची रिसीट आहे, ती त्यांनी सही केलेली रिसीट आहे. ठीक आहे.
28 तारखेची.
28 तारखेची रिसीट आहे, 10 लाख रुपये भरा, डिपॉझिट भरा अशी रिसीट आहे.
हां.
ठीक आहे. ही रिसीट मी तुम्हाला दाखवू शकतो, याच्यावर डेट पण आहे, घैसा सरांची डॉक्टरांची सही पण आहे, त्यांचं नाव पण आहे. ठीक आहे, ही जी रिसीट आहे ह्याच्यावरनं प्रूव्ह होतं की बाबा ते तिथं होते, त्यावेळेस आम्ही भेटलो होतो.
बर बर
ठीक आहे, हे झालेच. आता कसं आहे की एवढं जे घडले त्यांच्यामुळं या आमच्या वहिनींचा जे जीव गेलेला आहे तर त्यांच्यावर नक्कीच कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, त्यांचं लायसन रद्द झालं पाहिजे.
बर बर
त्या हॉस्पिटलमध्ये आमच्या वहिनींसारखे अजून काही आमच्या माता भगिनी आहेत, त्यांच्यावर अशी वेळ येऊ नये यासाठी आपल्याला हा लढा द्यायचा आहे.
बर
आणि नक्कीच ह्याच्यावरती हा आपला हा समाज पेटून उठून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई नक्कीच करेल.
बर
आमच्या ह्याच्या व्यतिरिक्त आमची काही मागणी नाही. आणि आम्हाला जे झालेलं आहे आमच्यावरती, ह्याच्यावरती अन्याय झाला आहे आमच्यावरती, त्याच्या आम्हाला हे म्हणजे हे जे झाले ते आमच्या भगिनीवर होऊ नये एवढंच आमचं मत आहे, दुसरं काही नाही.
बर बर पण रुग्णालय प्रशासन, हा ते रुग्णालय प्रशासनावर गुन्हा दाखल व्हावा असं वाटतंय तुला?
हो, वाटतंय. आणि ते जर म्हणतात आहेत की आम्ही त्यांना सांगितलेलं मूल दत्तक घेण्यासाठी, त्यांच्याकडे ती ट्रीटमेंट चालू होती कंटिन्यू 2 वर्ष फॉलोअप घेऊन त्यांनी बेके मॅडम आणि घैसास सरांना भेटून त्या
100%
बर.
म्हणजे पूर्ण जी ट्रीटमेंट चालू होती त्याचा रिपोर्ट एकदम नॉर्मल येईपर्यंत पूर्ण बॉडी क्लीन म्हणजे क्लिअर होईपर्यंत आम्ही त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. त्यांनीच सांगितलं त्यांच्या जे वाईफ आहेत मनीषा घैसास त्यांच्याकडे हे करायला IVFची ट्रीटमेंट करायला जा हे त्यांनी सजेस्ट केलं.
मनीषा सर, हां. बर
मे बी त्यांच्याकडे ट्रीटमेंट केली नसेल, त्यांनी त्याचा हा राग सगळा काढला असेल, पण त्यांनी असं सांगितलंच नव्हतं की मूल दत्तक घ्या. जर सांगितलं असतं तर त्यांनी ते सजेशनच दिलं नसतं ना हे.
दिलं नसतं त्यांनी IVFचं.
आणि विनाकारण आधीचं काढून आहे ना आहे तो मुद्दा ना तुम्ही भरकटवू नका.
बर.
3 तास तुम्ही 3 तास आमचे तुम्ही हे केलेत ना.
म्हणजे हॉस्पिटलच्या सगळ्या चुकीमुळे वहिनी गेली, पण त्यांच्यावरती गुन्हा वगैरे दाखल झाला पाहिजे, काय कारवाई करावी असं वाटतं? कारण आता समित्या स्थापन होत आहेत, आरोग्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेत, महापालिकेनं पत्र मागवले, सगळा अहवाल मागवला, राज्य महिला आयोगानं अहवाल मागवलाय. काय इच्छा आहे तुझी आता वहिनीसाठी?
वहिनीसारखं अजून कोणाचं व्हायला नकोय.
बर
ते हॉस्पिटल एकतर गरिबांसाठी मोफत व्हायला पाहिजे आणि त्या डॉक्टरांचं लायसन रद्द व्हायला पाहिजे.
बर बर
रद्द झालं पाहिजे, निलंबन करावं त्यांचं, एवढी आमची अपेक्षा.
आणि विनाकारण त्या दिवसाचं बोला, सगळे CCTV footage दाखवा आणि मग या तो दिवस सोडून तुमच्या आधीचं तुम्हाला काही घेणं देणं नाहीये आणि आम्हाला पण घेणं देणं नाही,
बर
आणि आम्ही इतर
त्या दिवसाचं बोला.
बर बर.
कुठल्याच विषयावर बोलत नाहीये.
विषय असा आहे ना की आता समित्या स्थापल्या जात आहेत, राज्यमंत्री आरोग्यमंत्री आदेश काढतायत, सगळे बोलतायत, पण या सगळ्यांमध्ये ना बळी गेलाय किंवा जीव गेलाय तो त्या निष्पाप ईश्वरीचा, त्या 2-7 दिवसांच्या चिमुकल्याच्या आईचा. परिवारांकडनं मागणी होते की गुन्हा दाखल करा, चौकशी करा, पण डॉक्टर आणि दवाखान्यावरती सदोष असा गुन्हा दाखल करा अशी मागणी केली जाते. पण आता या सगळ्यांवरती प्रशासन, सरकार, हॉस्पिटल प्रशासन काय कारवाई करते हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सचिन हंचाटेसह अभिजित पोते, news18 lokmat, Pune.